छत्रपती संभाजीनगरमध्ये म्हैसमाळ येथील गिरिजादेवी संस्थानांच्या लवकर कायापालट होणार असून पर्यटन विकास योजनेतून 3 कोटी रुपये प्राप्त झाले आहेत. या निधीतून करण्यात येणाऱ्या विविध विकास कामांचे शुक्रवार दिनांक 4 ऑक्टोबर रोजी शिवसेने नेते तथा विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांच्या हस्ते भूमिपूजन करण्यात आले आहे. श्री गिरिजादेवी हे मराठवाड्याचे कुलदैवत म्हणून ओळखले जाते. हे अतिशय जागृत स्थान असून मातेच्या दर्शनासाठी राज्यभरातून हजारो भाविक येत असतात. या ठिकाणी नेहमी विविध धार्मिक कार्यक्रमांचेही आयोजन करण्यात येत असते. गिरिजादेवीचे वार्षिक यात्रा उत्सव तसेच नवरात्रोत्सव मोठ्या उत्साहात व भक्तिभावात साजरा करण्यात येतो. संस्थान परिसरात भाविकांना मूलभूत सुविधा उपलब्ध व्हाव्या यासाठी 3 कोटी रुपयांचा निधी पर्यटन विकास योजनेतून विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांच्या प्रयत्नातून उपलब्ध झाला असून या निधीमधून व्यापारी संकुल, संस्थान परिसरात फ्लोरिंग ब्लॉक, विविध धार्मिक कार्यक्रमांसाठी डोम, स्वयंपाकघर, विमानतळ इत्यादी सुविधांची उभारणी करण्यात येणार आहे. या विकास कामांचे आज अंबादास दानवे यांच्या हस्ते भूमिपूजन करण्यात आले. यावेळी संस्थानतर्फे संस्थानचे अध्यक्ष तथा तहसीलदार स्वरूप कंकाळ यांनी दानवे यांना संस्थानतर्फे राबविण्यात येणाऱ्या उपक्रमांची माहिती दिली. तसेच त्यांच्या संस्थानतर्फे गिरिजा देवीची प्रतिमा भेट देऊन सत्कार केला. या प्रसंगी तालुका प्रमुख राजू वडकर, माजी तालुका प्रमुख किशोर कुकलारे, गणेश अधाने, किसान सेनेचे पोपटराव वेताळ, विभाग प्रमुख गोकुळ गवळी आणि संस्थानाचे पुजारी मनोहर भारती हे आणि भाविक व बंडू भारती यांच्यासह ग्रामस्थ व भाविक उपस्थित होते.